अजित पवार, पालकमंत्री
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अजित पवार, अतुल बेनके, अतुल बेनके, अतुल बेनके, अतुल बेनके.
अजित पवारचा, अजित पवारचा, पालकमंत्री, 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 अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री, धिक्कार असो, धिक्कार असो.
पालकमंत्री अजित पवार, भारतीय जनता पार्टीचा. आशाताई तुम आगे बढ़ो, आशाताई तुम आगे बढ़ो. पालकमंत्री अजित दादा, अजित पवार, पालकमंत्री आशाताई तुम आगे बढ़ो.
हो, या आजींचा फोटो.
खाली मुंडका वर पाय.
हो आजी, तुम्ही.
खाली मुंडका वर पाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, महायुती सरकारचा
विजय असो, विजय असो. अजित पवार, अजित, अजित पवार, हे पालकमंत्री अतुल पिट्या, हे अतुल पिट्या, हे अतुल पिट्या, हे अतुल पिट्या, पालकमंत्री हे अजित पवार, हे अजित पवार, हे पालकमंत्री, हे पालकमंत्री, हे अजित पवार, हे अजित पवार, हे पालकमंत्री, हे अजित पवार, हे पालकमंत्री, हे अतुल पिट्या, हे अतुल पिट्या, हे अतुल पिट्या, हे पालकमंत्री, हे पालकमंत्री, हे अजित पवार, हे अजित पवार, हे अजित पवार, हे हाय हाय अजित पवार, हे अजित पवार, हे पालकमंत्री, हे अजित पवार.
पुरुषा गाडी चला, पुरुषा गाडीची आहो भगवान, पुरुषा गाडी चला.
गाडी आपण गाड्या.
चला, गाड्या येऊ द्या, काय काय फरक नाही.
वंदे, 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 अजित पवार, पवार, अतुल पिट्ट्या, अजित पिट्ट्या, वंदे, ए वंदे, ए वंदे, ए वंदे, ए अजित पवार, ए पालकमंत्री, ए दादागिरी, ए दादागिरी, ए दादागिरी. पोलीस बळाचा वापर नाही, आम्ही आतंकवादी आहोत आमच्यासाठी. सगळ्यांना हे पकडायचं तर आतंकवाद्यांना जाऊन पकडायची हिंमत ठेवायची. आम्हाला आतंकवादी समजता, जनता दाखवून देईल. येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला जनता दाखवल्याशिवाय राहणार नाही. बारामती कमी
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे आग नहीं चिंगारी है, ये गुन्नर की नारी है. अरे आग नहीं है, चिंगारी है,
खाली मुंडका वर पाय.
आमचा एवढा निषेध आहे की आम्ही जुन्नर तालुक्याचे तरुण आहोत. भविष्यात आम्हाला जर या ठिकाणी रोजगार उपलब्ध व्हावायचा असेल तर आम्हाला सर्वांना पहिल्यांदा विश्वासात घेतलं पाहिजे. पालकमंत्री हा पूर्ण जिल्ह्याचा असतो, तो एकट्या आमदाराचा किंवा खासदाराचा नसतो. तर आमचा एवढंच या तालुक्याचे नागरिक म्हणून एवढीच विनंती आहे की आम्हा सर्व तालुक्यातल्या जनतेला यांनी विश्वासात घेऊन आजची
मोर्चेकरी आहेत ते त्यांना गाडी घालण्यात आलेलं आहे आणि आता त्यांना पुढे नेण्यात येत आहे. मात्र यांचा जो विरोध आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये अजित पवारांना होताना पाहायला मिळतो. अजित पवारांनी आजपर्यंत आम्हाला कायमच डावललं आहे असंही खरं तर त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे हे संपूर्ण जे आहे ते विरोध करताना एकंदरीत पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक होताना पाहायला मिळत आहे. आशा बुचके यांच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण जे आंदोलन आहे ते सुरू आहे. अजित पवारांचा कार्यक्रम इथून पुढं इथेच 50 मीटरवरती आहे. मात्र त्याआधीच हा संपूर्ण काळा झेंडा दाखवून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. अजित पवार हे नेहमी विद्यमान आमदारांना मांडीवर घेतात असा आरोप खरं तर या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडनं केला जातोय आणि आशा बुचकेंच्या नेतृत्वाखाली हे संपूर्ण जे आंदोलन आहे ते होताना एकंदरीत पाहायला मिळतं.
अजित पवार, अजित पवार, अजित पवार, पालकमंत्री, पालकमंत्री, अजित पवार, पालकमंत्री.
नक्कीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका खरं तर अजित पवारांना बसू शकतो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बसू शकतो. कारण महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर शिरूर लोकसभेमध्ये कालच शिंदे गटाच्या शिवसेनेने विरोध केल्यानंतर आज भारतीय जनता पार्टीच्या गटाकडनं विरोध होतोय.
आता फोन
करतो.
एक फोर व्हीलर घ्या, आपली फोर व्हीलर घ्या.
अजित पवार, अजित पवार, अजित पवारचा करायचं काय? अजित पवारचा करायचं काय?